नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, काल मी एक चित्रपट पाहायला गेलतो, स्वातंत्र्यवीर सावरकर. आणि चित्रपट पाहिल्यानंतर बाहेर आल्यानंतर मी शांत होतो बराचसा वेळ, कारण चित्रपट चांगला झाला बऱ्यापैकी. पण चित्रपटामध्ये ना फक्त एकच बाजू दाखवली आहे पूर्णपणे. महात्मा गांधीजींविषयी तिथं तिथं खच्चीकरण केलेलं आहे. इनफॅक्ट सावरकरांना खूप वर त्या लेवलला दाखवलं आहे आणि बाकीचे जेवढे पण लीडर्स होते ना त्यांना एक मीडियम दाखवले. चित्रपट पाहिल्यानंतर मी पूर्ण शांत झालो होतो, कारण बोलणार काय, कारण आपण आजपर्यंत ज्या गोष्टी बघत आलो आहे त्या गोष्टींमध्ये आणि जी गोष्ट पाहिली आहे त्या गोष्टीमध्ये भरपूर तफावत दिसत होती. कसं आहे माहिती आहे का, गांधीजींचं पण काम तेवढ्याच लेवलला मोठं आहे आणि सावरकरांचं पण काम तेवढ्याच लेवलला मोठं आहे. दोघंही त्यांच्या ठिकाणी बरोबर आहेत. आणि मी दोघांचाही अभ्यास केल्यानंतर मी गोष्ट सांगतो की प्रत्येकजण त्यांच्या त्यांच्या ठिकाणी बरोबर आहे. जेही वाक्य त्यांनी बोलले आहे किंवा ज्याही त्यांनी ॲक्ट केलेले आहेत ना, ते ते त्यांच्या त्यांच्या स्टँड पॉईंटला त्यांच्या त्यांच्या ठिकाणी त्या बरोबर आहेत. कारण कसं असतं माहिती आहे का, माणूस ज्या परिस्थितीमध्ये घडतो ज्या परिस्थितीनुसार ज्याची जडणघडण होत असते ना त्या पद्धतीनं तो बोलत असतो. आणि दोघांचाही पाहायला गेलं ना, दोघांचेही समर्थक भरपूर आहेत आणि दोघांचाही त्या त्या सिच्युएशनला जे हे वक्तव्य आहे ते बरोबर आहे. पण असं एखाद्या व्यक्तीला एकदम खाली दाखवणं, एखाद्या व्यक्तीला वरी दाखवणं, ह्यानी काय होतं माहिती आहे का, एक वेगळी इमेज समाजामध्ये क्रिएट होते, समाज दुभागला जातो. एकतर महात्मा गांधीजींना ज्यावेळेस आपण बघतो त्यांचं बड्डे वगैरे आल्यावर सगळे कसे त्यांच्यावर टीका करतात वगैरे वगैरे, पण हे चुकीचं आहे. गांधीजींचं पण काम मोठ्या लेवलला आहे आणि बाकीच्या पण स्वातंत्र्यवीरांचं काम तेवढ्या लेवलला आहे. तिथं कुठेही आपल्याला कमी भासवत नाही. प्रत्येकाचं योगदान आहे, प्रत्येकाची मेहनत आहे, प्रत्येकाचा संघर्ष आहे, प्रत्येकाचं बलिदान आहे. आपण असं म्हणू शकत नाही की ह्या व्यक्तीनं भरपूर केलं, ह्या व्यक्तीनं कमी केलं. शेवटी प्रत्येकाचं ध्येय स्वातंत्र्यच होतं आणि प्रत्येकजण आपापल्या परीनं प्रयत्न करत होते. इनफॅक्ट खरं सांगायचं झालं ना, या अगोदर पण मी एक सावरकरांचा चित्रपट पाहिलो होतो जो फडकेंनी दिग्दर्शित केला होता. अप्रतिम काम होतं त्या चित्रपटामध्ये आणि त्यांनी दोन्ही बाजूला एकदम त्या त्या पद्धतीनं खूप छान मांडणी केली होती. आणि आता जो सावरकर आहे ना त्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी ॲड केलेल्या आहेत, त्यामुळे ते थोडंसं ऑड वाटलं, कारण जो पहिला जो चित्रपट होता ना तो खूप सॉलिड होता. इनफॅक्ट खरं सांगायचं झालं ना, दोन्ही चित्रपटामधून घेण्यासारखं काय आहे माहिती आहे का, त्या लोकांचा संघर्ष, त्या लोकांचा त्याग, त्या लोकांचं देशाविषयी असणारं प्रेम, त्या लोकांचं जे शब्दनिष्ठा होती, जे प्रेम होतं, त्या गोष्टी भरपूर घेण्यासाठी आहेत. एखाद्या ध्येयासाठी माणूस सगळं सोडून द्यायला तयार होतो, पूर्ण बर्बाद जरी झाला तरी ध्येय नाही सोडत. ही असते ताकद आणि ही गोष्ट आपण घ्यायची असते. प्रत्येकाकडून शिकायचं असतं, आपल्याला जे पाहिजे त्या गोष्टी घ्यायच्या असतात आणि आपल्याला काय करता येईल, आपल्याला कसं आयुष्य जगता येईल, आपल्याला आपलं आयुष्य बेटर कसं बनवता येईल, इकडे लक्ष द्यायचं असतं. त्या कॉन्ट्रोवर्सीमध्ये आपला टाईम नाही वेस्ट घालायचा. प्रत्येकजण त्यांच्या त्यांच्या ठिकाणी बरोबर आहे, पण जर आपण एकच गोष्ट धरून बसलो ना मग प्रॉब्लेम होऊ शकतो. पण अशा लोकांकडून आपल्याला काय शिकता येतंय हे बघणं महत्त्वाचं असतं. एवढ्या संपूर्ण इंग्रजांच्या विरोधात ते बंड करत होते, त्यांच्या विरोधात बोलत होते, याच्यासाठी प्रचंड ताकद लागत असते. ती ताकद कशी येते त्या गोष्टी शिकण्यासारख्या असतात. संपूर्ण घर दानाला लागले तरी पण हा माणूस त्याचा अट्टहास सोडायला तयार नाही आहे. शेवटच्या श्वासापर्यंत लढतोय आपल्या तत्वांसाठी, आपल्या मूल्यांसाठी, आपल्या देशासाठी. आणि ही खरी असते प्रेरणा, ही खरी असते पॉवर. पण ज्यावेळेस आपण सध्याची स्थिती बघायला झालं ना, लोकांकडे ती पॉवरच राहिलेली नाही आहे. लोक लगेच स्वतःला विकायला तयार आहेत. कोणी जरी थोडी स्तुती केली, कोणी जरी आपल्याला जवळ करायला गेलं, लगेच पार्टी चेंज. पण ज्यावेळेस मी सध्या समाजामध्ये बघतो ना, भरपूर लोकांना त्या गोष्टीशी काय देणं घेणं नाही आहे. संपूर्ण चुकीच्या गोष्टी वागतात. नीतिमत्ता, मूल्य, तत्व, महान लोकांची शिकवण, त्यांचे विचार, ह्याच्याशी काय लोकांना देणं घेणं राहिलेलं नाही आहे. फक्त स्वतःचा स्वार्थ बघणे, स्वतःला किती मिळवता येतं आहे ते बघणे आणि समाजाला लुटणे, समाजाचं शोषण करणे, हेच लोकांचं चालू आहे. माझं चांगलं झालं पाहिजे, दुनियाचं जाऊ दे मातीत. पण कसं असतं माहिती आहे का, आपलं जरी चांगलं झालं ना, आपण त्याच समाजामध्ये राहत असतो आणि गोष्टी संक्रामक असतात. त्यामुळे आयुष्यामध्ये तेवढ्या तत्वनिष्ठतेने जगता आलं पाहिजे. आपले जे विचार असतात ना, ते मरेपर्यंत सोडायचे नाहीत, काही होऊ द्या तिकडं. आणि ज्यावेळेस आपण अशा पद्धतीनं जगायला लागतो ना, ती खरी आपली त्या मोठ्या लोकांना आदरांजली आहे, ते त्यांच्याविषयीचं खरं प्रेम आहे. जर आपण 500 रुपयाच्या फुटकळ बाटलीसाठी जर स्वतःला विकत असू, स्वतः फुटत असू, तर ते संघर्ष बघणं, ह्या लोकांची नावं घेणं, इथपर्यंत सुद्धा आपली लायकी नाही आहे. आपण ह्या लोकांमध्येच भेदभाव करून लढत राहतो आयुष्यभर, पण स्वतःमध्ये कधी कुठल्या गोष्टी इम्प्लिमेंट नाहीत करत. एखाद्या विचारधारेसाठी त्यांनी संपूर्ण आयुष्य मातीत घालतात, पण स्वतःला कधी हारू देत नाहीत. ही सगळ्यात मोठी शिकण्यासारखी गोष्ट आहे. संपूर्ण दुनिया जरी विरोधात गेली ना, ते त्यांचे विचार, त्यांची तत्त्व कधी सोडत नाहीत. आणि ती खरी ॲक्च्युअलमध्ये पॉवर असते. ती पॉवर आपल्यामध्ये कशी येता येईल, त्या गोष्टीसाठी आपल्याला कसा प्रयत्न करता येईल, ह्या गोष्टीकडे लक्ष देता आलं पाहिजे. ह्या गोष्टी सहजासहजी शक्य नसतात. त्यासाठी प्रचंड अभ्यास करावा लागतो, नॉलेज घ्यावं लागतं, मोठ्या लोकांच्या, अशा लोकांच्या संगतीत राहावं लागतं, तेवढ्या तत्वनिष्ठतेनं जगावं लागतं. आणि सध्या तर समाजामध्ये बघायला झालं ना, माणूस इथं काय बोलतोय आणि 5 मिनिटांनं काय बोलतोय, दोन्हीमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. तत्वनिष्ठताच नाही आहे माणसाकडे. पण ह्या गोष्टीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. अशा मोठ्या लोकांकडून शिकायचं काय की ताट मानेनं कसं जगायचं. संपूर्ण दुनिया जरी विरोधात गेली ना, आपल्याला फरक नाही पडला पाहिजे. ही पॉवर आपल्यामध्ये कशी येईल ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं असतं. आपण ह्यांना असं बोलला, त्यांना असं बोलला, ह्यांना असं केलं, त्यांना असं केलं, ह्या गोष्टींमध्ये आपण सगळा टाईम घालवतो. आपण कधी पॉवरफुल नाही होत. ॲक्च्युअलमध्ये ते त्यांची इनिंग खेळून गेलेत, त्यांना जे कार्य करायचं होतं ते त्यांच्या पद्धतीनं करून गेलेत आणि प्रत्येकानं त्याच्या त्याच्या पद्धतीनं काम केलेलं आहे.
आणि सगळे त्यांच्या त्यांच्या जागी बरोबर होते. त्यामुळं आयुष्यामध्ये स्वतःला काय घेता येईल, स्वतः कसं पॉवरफुल बनता येईल ह्याकडे लक्ष द्यायचं. ज्यावेळेस चित्रपट पाहत होतो, एखाद्या बंद खोलीमध्ये कित्येक वर्ष बसून राहणं ही साधी गोष्ट नाही आहे. आपल्याला 10 मिनटं कुणी बसवलं तर असं जीवाचा तडफडा होतो. मोबाईल नसल्यावर तर मग तर विषय सोडून द्या. पण त्या काळात कुठल्याही सुविधा नसताना कित्येक वर्ष त्या बंद खोलीमध्ये बसून राहणं, एवढा मोठा त्रास सहन करणं, एवढा समाजापासून, एवढ्या संपूर्ण जगापासून आयसोलेट राहणं, एवढं सगळं कशामुळं? प्रेम होतं जनतेवरती. ह्या गोष्टी आपण शिकायच्या असतात. आपल्याच्यानं होत नाही तेवढा संघर्ष करणं. आपल्याला 10 मिनटं जरी कोणी विदाऊट मोबाईलचं बसायला लावलं ना, आपल्याला जागा उचलून फेकायला लागते, दम नाही निघत. पण ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला भेटतायत, ह्या गोष्टींपाठीमागं त्या लोकांचं खूप मोठं योगदान आहे. तेव्हा आपण एवढ्या सगळ्या गोष्टी जगू शकतोय. त्यामुळे त्या गोष्टीसाठी प्रयत्न करत राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. मला आशा आहे की आपला प्रत्येक तरुण स्वतःला पॉवरफुल बनवेल, कुणाचीही लाचारी न करता स्वतः सक्षम बनेल आणि कोणीही त्याला मूर्खात काढणार नाही, एवढी तरी त्याच्यामध्ये समज तो डेव्हलप करेल. आणि ज्यावेळेस तो असा बनेल ना, त्यावेळेस कोणाची ताकद नाही होणार त्याला सप्रेस करण्याची, त्याच्यावर राज्य करण्याची. आणि अशा युवकांची, अशा तरुणांची भारताला खूप गरज आहे. त्यामुळे अशा थोर लोकांकडून थोर गोष्टी शिकायच्या, त्यांना आत्मसात करायचं आणि ग्रो करत राहायचं. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.